अनेक नवनवीन पक्ष जन्माला येतात आणि वेगवेगळे झेंडे तयार करतात आणि आज इकडे तर उद्या तिकडे असा प्रवास सुरू होतो. मात्र रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नातील पक्ष असून निष्ठावंत कार्यकर्ते या पक्षात असल्यामुळे मोठ्या प्रमाणात निष्ठावंत कार्यकर्त्यांची फळी हीच रिपब्लिकन पक्षाची खरी ताकद असल्याचं प्रतिपादन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नाशिक जिल्हा अध्यक्ष प्रकाश लोंढे यांनी केलं. पिंपळगाव Baswant येथे रिपईच्या कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यास प्रमुख मार्गदर्शक म्हणून ग्रामीण जिल्हाध्यक्ष विनोद जाधव, जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप गांगुर्डे, युवा नेते भूषणभाई लोंढे, मनालीताई जाधव, जिल्हा सरचिटणीस कपिल तेलुरे, कलीम सय्यद, परसराम साठे, भारत गांगुर्डे, राजेंद्र साळवे, ज्येष्ठ नेते अशोक गांगुर्डे, विनोद शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. लोंढे पुढे म्हणाले की रिपईचा कार्यकर्ता हा अन्यायाच्या विरुद्ध लढणारा कार्यकर्ता आहे. एकेकाळी कार्यकर्त्यांना खूप मोठा त्रास सहन करावा लागला होता. मात्र आता सर्व कार्यकर्ते सक्षम झाले असून पक्ष वाढीसाठी सर्व कार्यकर्त्यांनी शासनाच्या सर्व योजना गोरगरिबांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे. तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा एक पक्ष विशिष्ट समाजाचा नसून सर्व जाती धर्मातील कार्यकर्ते या पक्षात समाविष्ट आहेत. यामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी जनतेशी थेट संवाद साधून पक्षाची भूमिका प्रत्येकापर्यंत पोहोचवावी व आपली ताकद वाढवावी असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. तसेच निफाड तालुक्यामध्ये रिक्त झालेल्या पदांसंदर्भात लवकरच निर्णय घेतला जाईल असं देखील सांगितलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रिपईचे जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप गांगुर्डे यांनी केलं, तर कार्यक्रमाचं प्रास्ताविक शहराध्यक्ष सुदेश गांगुर्डे यांनी केलं.
ऐसा वादा नहीं करता, बातें मेरी औकात से ज्यादा नहीं करता, तमन्ना रखता हूँ आसमां छूने की, लेकिन किसी को गिराने का इरादा नहीं करता. हा कार्यक्रम छोटे महेंद्रची आठवण नाही येणं आणि पिंपळगावला टोल नाका क्रॉस केल्यावर असं कधी होणे नाही. असं कधी झालं नाही का टोल नाका मी क्रॉस करतोय, अगोदर टोल नाक्याच्या अगोदर बाळाने दोघे बसले पठाणीला, बाळाने तिकडं, तिथून इकडं झालं का महेंद्रची आठवण. अशोकराव, जसं तुम्ही ओरिजिनल अशोकराव पॅन्थर आहे, त्यांच्या चळवळीमध्ये काम करणारा अशोक गांगुर्डे, अनेक लोक आहेत तिथे, मला नाव घेऊन वेळ घालवायचा नाही. तुम्ही पॅन्थर चळवळीमध्ये जसं नाना आहे तसं अशोकराव पण आहे, भारत आहे, नंदू शेठ, हे लोक ज्या ताकदीनं उभं झालेत, ज्या ताकदीनं पिंपळगाव निर्माण केले, ती काही सोपी बाब नाही. आणि हे धनाढ्य लोकांचं गाव, कांदा व्यापाऱ्यांचं गाव, द्राक्ष व्यापाऱ्यांचं गाव, बागायतदारांचं गाव, या गावामध्ये सुद्धा निर्धार करून संवाद साधण्याचं काम ज्या माझ्या पदाधिकाऱ्यांनी केलंय त्याचा मला सार्थ अभिमान आहे. प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा निर्माण होऊन वेळ प्रसंग एवढा 10-12 वर्षात तशी वेळ आली नाही, पण सातत्यानं संघर्ष करावा लागला. संघर्षातून निर्माण झालेले म्हणजे कार्यकर्ते जेव्हा आमच्यातून अचानक जातात ना, तर असं वाटतं की झालं कुठंतरी आम्ही काहीतरी हरवलंय, कुठंतरी आमचं काहीतरी गेलंय. परंतु जरी गेला असेल, हरवलं असेल, परंतु आम्ही ते निश्चित सापडवणार आहे. त्यांचे स्वप्न इच्छा आम्ही पूर्ण करणार आहे. ताकद लावणार आहे, हिंमत लावणार आहे, बळ लावणार आहे. संवाद साधायचा अर्थच असा आहे की आम्हाला होय अन्यायाच्या विरोधात आम्हाला संवाद साधायचा होय. निश्चितपणे जिथं आमची गरज पडेल तिथं पाया पडायला, माझ्या भूषणनी सांगितलं, पाया पडायला आणि पाय जोडायला आमची ताकद आहे. ती ताकद जनतेच्या कामात आली पाहिजे. काय आम्हाला अपेक्षा आहे, काय पक्ष संघटना करतोय? सुरुवातीला आपला समाज चाव में डल्ली खावे, वाईट नका वाटू देऊ, चाव में डल्ली खाव, चाव में डल्ली खाव या समाजाचं नेतृत्व करत असताना किंवा आपण रिपब्लिकन पक्ष पॅन्थर चळवळीपासून तर आजपर्यंत मात्र एका जातीला गुंडाळून ठेवलेलं आहे. एका बाजूने घोषणा होती बहुजन हिताय बहुजन सुखाय, आम्ही तशी घोषणा केली नाही. आम्ही सर्वजन हिताय आणि सर्वजन सुखाय, कारण आपल्याजवळ सर्व, मी सांगितलं माझ्या समोर हा बसलेला हा कोणत्या जातीचा आहे, कोणत्या समाजाचा आहे हा महत्वाचा नाही. ज्याचं महावीर आम्ही संख्येचं नाव घेतलं तर लोकांना पुढचं हा जैन मारवाडी झाला, या पक्षामध्ये काय काम करतो, तो का स्टँडर्ड बीजेपीत पाहिजे का शिवसेनेत पाहिजे? परंतु लॉजिंग बोर्डिंग असताना, घरदार असताना, बिझनेस असताना पक्षामध्ये जेव्हा ह्या महावीर सारखा काम करतो ना, तेव्हा लोकांना वाटतं होय ही चळवळ आता सर्वजन हिताय सर्वजन सुखाय झाली. म्हणजे माझ्या शेजारी कलीम मुस्लिम बसलाय म्हणून नाही, किंवा माझ्या शेजारी मातंग आघाडीचा साठे बसलाय म्हणून नाही, ते आम्हाला आम्ही चित्त म्हणा.
साळवेपर्यंत आपण स्वागत केलं पाहिजे. एकीकडे महेंद्र भाऊचं असं दुःखद निधन झालं तरी पुन्हा आपल्या चळवळीमध्ये सक्रिय काम करण्यासाठी विनोद भाऊ शिंदेला त्यांनी पुढं आणलं. खऱ्या अर्थाने या दोन्ही परिवाराचं मी स्वागत करतो, शुभेच्छा देतो. रिपब्लिकन पक्षाचं काम करत असताना पक्ष हा आपला एक परिवार आहे हे समजून तो काम कराल तोच मोठा होईल. आज मी जिल्हा अध्यक्ष आहे, उद्या नसेल, पण काम करणारा माणूस कधी थांबत नाही आणि त्याला पक्ष थांबवून देत नाही. काम करणाऱ्या हरेक माणसाला त्याच्या कामाची पावती जनता, समाज आणि पक्ष देत असतो. त्याच प्रकारे आपण नाशिक जिल्ह्याची चांगल्या प्रकारे बांधणी करत आहे. त्या ठिकाणी देवेंद्र साहेब लोंढे साहेबांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पक्ष हा गतिमान पद्धतीने काम करत आहे आणि आपण सर्व याचे साक्षीदार आहे. या ठिकाणी लवकरच आपण निफाड तालुका अध्यक्ष पदाची घोषणा करणार आहे. नुसतं आपल्याला पक्षाचा झेंडा धरायचा नाही, तर झेंड्याचा दांडा सुद्धा मजबूत करायचा आहे, जेणेकरून आपल्या झेंड्याकडे कोणी वाईट नजरेने पाहिजे तो दांडाच्या डोक्यात माझी ताकद सुद्धा आपल्यात राहिली पाहिजे अशी मला सर्व.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.